धनंजय हनुमान सूर्यवंशी, शालेय कमिटी सदस्य, शिऊर, ताजी लातूर, जिल्हा परिषद लातूर अ, कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे. आज राशिऊर, तालुका जिल्हा लातूर रहिवासी असून शालेय कमिटीचा सदस्य आहे. जिल्हा परिषद शाळा शौचालय एक महिन्यापूर्वी शासनाचे कुठलेही आदेश नसताना पाडले आहे व त्याला पर्यायी शौचालय न केल्यामुळे शिक्षका शिक्षिका मुली मुलांची गैरसोय होत आहे. संदर्भीय संदर्भात मी ग्रामसेवक व सरपंचाशी बोललो असता या दोघांनी मला अरेरावी व अरेरावीची भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच याविषयी कारवाई करावी म्हणून मी सात तारखेला निवेदन दिलेले होते व बावीस तारखेला उपोषणाचा इशारा दिला होता. यावर अ, संबंधित पूर्ण ग्रामपंचायतीची चौकशी करून व या जिल्हा परिषद शाळेत जो भ्रष्टाचार होत आहे याची चौकशी करून संबंधित ग्रामसेवक सरपंचावर कठोर कायदेशीर कारवाई करून या दोघांना निलंबित करावं तात्काळ व माझ्या जीवाचं जर इथं काय बरं वाईट झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील.